सदरील व्हिडिओ हा चौथ्या महिन्यामध्ये शूट केलेला असून काही कारणास्तव उशिरा अपलोड होत आहे. धन्यवाद.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराज. मित्रांनो, Dhanraj Birajdar Official या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आत्ता आपण आलेलो आहोत औसा या ठिकाणी. हा पाठीमागचा रोड औसा तुळजापूर रोड आहे. या ठिकाणी आपण आलेलो आहोत. तिथे येण्याचं मुख्य कारण म्हणजे आपली जी सुपर कॅरी गाडी आहे त्या गाडीची बॉडी बनवण्यासाठी आपण महेक बॉडी बिल्डर औसा यांच्या वर्कशॉपमध्ये आपण आलेलो आहोत. मित्रांनो, तर तुम्हाला हा व्हिडिओ काढण्याचा मुख्य उद्देश म्हणजे त्यांच्याकडे वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या गाड्या आहेत, मालवाहतूक गाड्या, त्याचं सर्व काम केलं जातं, बनवलं जातं. ते गाड्या ची बॉडी बनवण्याचं काम या ठिकाणी केलं जातं. आपली गाडी बनवलेली आहे ते तर आपण व्हिडिओमध्ये बघणारच आहोत, परंतु वेगवेगळ्या प्रकारच्या गाड्या, छोटा हत्ती असतील, आयचर असेल, वेगवेगळ्या गाड्या ज्या आहेत त्या गाड्या बनवण्याचं काम महेक बॉडी बिल्डर खुर्शीद शेख व समीर शेख हे दोन इथले जे मुख्य करणारे व्यक्ती आहेत ते करत आहेत. मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू करा, तुम्हाला या ठिकाणी दाखवतो मी कुठं आहे काय. समोर तिकडं औशाचा चौक आहे. औशाहून आल्याच्यानंतर तुळजापूरकडे आपण जेव्हा वळतो तो चौक आहे आणि इथे समोर ब्रिज आहे. ह्या ब्रिजच्या अगदी समोरच्या बाजूला उजव्या हाताला इथं महेक बॉडी बिल्डर म्हणून आहे. या ठिकाणी बघू शकता वेगवेगळ्या गाड्या इथं आलेल्या आहेत. आयशर आलेली आहे, छोटा हत्ती आलेला आहे आणि यांचं वर्कशॉप आहे महेक बॉडी बिल्डर म्हणून. बघू शकता तुम्ही छायाचित्रामध्ये सुद्धा वेगवेगळ्या गाड्या या ठिकाणी बनवलेल्या दिसतात. पॅगो असेल, सुपर कॅरी असेल, ह्या सर्व गाड्या इथं बनवण्याचं काम करत आहात करत आहेत.
या ठिकाणी बघू शकता तुम्ही, त्यांनी कलरिंगसुद्धा काम करतायत. पूर्ण सगळं झालं होतं, पण त्यानंतर थोडं आम्हाला ते लॉकचं करावं वाटलं, त्यामुळे ते परत त्यांना सांगितलं, त्यांनी ते लगेच तिथं सॉल्व्ह केलं आणि लगेच त्याची पूर्तता केली. आम्हाला जसं पाहिजे तसं करून दिलं. मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू केल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला आता आपण गाडी नीट करण्यासाठी आलो होतो, तर त्यांचे जे मेन ओनर आहेत त्यांच्याशी आपण बोलणार आहोत की त्यांनी सुरुवात कशी केली, काय केली. तर व्हिडिओ कंटिन्यू करा. नमस्कार साहेब, आपलं नाव काय?
नमस्कार. खुर्शीद मोहम्मद शेख.
थोडा आवाज मोठा करा.
खुर्शीद मोहम्मद शेख.
बरं, आता एक किती वर्षापासून या क्षेत्रामध्ये आहात तुम्ही?
दोन हजार दहापासून आहे सर.
दोन हजार दहापासून.
हो.
या क्षेत्राकडे यावं असं का वाटलं?
ही कसं आहे माहिती आहे का, माझी एक पहिल्यापासून लहानपणापासून एक ख्वाहिश होती की मी एक दिवशी बॉडी बनवावं गाडीची, असं वाटत होतं की पहिल्यापासून मी लाकडीचे काम करत होतो पहिलं.
बर
पुन्हा नंतर शेती अवजारीचे कामं केले.
बर
पुन्हा नंतर ते लाईन सोडून देऊन मला योग्य वाटलं जरा गाडीच्या ह्याच्यामध्ये जावं म्हणलं.
बर
त्याच्यामुळं पुन्हा नंतर आठ वर्षे ती लाईन सोडून देऊन पुन्हा नोकरी केली. पुन्हा नंतर अनुभव घेऊन पुन्हा बॉडीचं काम चालू केलं.
बर
आता स्वतःची दुकान आहे माझी दोन हजार तेरापासून आहे.
बर. आताची जी पोरं आहेत की ज्यांना लगेच सहा महिन्यात चार महिन्यात वेल्डिंग शिकलं की लगेच दुकान टाकायला बघतात, त्यांच्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय की बाबा आता लगेच मला हातात ते मशीन पकडता आली तुमची काय आणि दोन चुटके जर वेल्डिंगचे मारता आले तर ती पोरं लगेच दुकान टाकायला लागलेत. त्यांना तुम्हाला काय सांगावं वाटतं की बाबा नवीन दुकान टाकण्याऐवजी जर त्या अनुभव घेऊन जर टाकलं गेलं त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय? न
नाही नाही त्यांचं असं आहे की मग वेल्डिंग आली आहे असंच नाही आहे, कसं आहे कमी कमी अनुभव पाहिजे.
हां
तरी मला स्वतंत्र मला पण वेल्डिंग येत होती, तरी पण मी लोकांच्या ह्याच्यामध्ये जाऊन शिकण्यापेक्षा आठ वर्षे काढली, कारण अनुभव आल्याशिवाय आपण ही बॉडीचं काम करू शकत नाही.
हां बरोबर आहे ना. एक तर गरीब परिस्थितीतून आपण काहीतरी करायचं आणि त्यात जर लॉस झालं तर परत खूप मोठी अडचण येते.
हां, अडचण येते. पण कसं आहे, पुढला मला एखादी समजदार राहतंय, काहीतरी करायला लागतंय, मग पुढला माणूस म्हणतो हे असं केलं की तसं केलं, त्याच्यामुळे अनुभव असणं जरुरी आहे.
आता आपल्याकडे कोणकोणत्या गाड्या तुम्ही बनवता काय?
हे थोडं समजा समजा आपल्या कॅ आपलं सुझुकीच्या कॅरीपासून ते आपल्या टमटमपासून ते पुरं मोठ्या आयशरपर्यंत काम करतात आपण.
हां
पिकअप पिकअप समजा करतो.
म्हणजे गेल्या आता ह्या ठिकाणी आपलं गॅरेज होऊन किती दिवस झालं?
आता माझी इथे दोन हजार तेरापासून गॅरेज आहे ह्या ठिकाणी.
या ठिकाणी? बरोबर. म्हणजे जवळपास तरी आपलं महिन्याला आपण किती गाड्या बनवतो बरं तरी?
महिन्यामध्ये आम्ही एक मी खुद स्वतंत्र मालक आहे आणि दुसरा एक माझा भाचा एक काम करणारा सोबत आहे.
हां हां बर.
दोघांमध्ये महिन्यामध्ये आम्ही दहा ते बारा गाडीचं काम करतो.
अरे वा, खूपच चांगली गोष्ट आहे ना. आणि हे एखाद्या सरकारी नोकरीपेक्षा काय स्वतःच्या व्यवसायाचं मालक होणं हे कधीही चांगलंच आहे.
आणि नोकरी नोकरीच आहे किती केलं, पण कसा स्वतःची कला पण असणं जरुरी आहे. मी सातवी शिकलेला आहे, मी काही जास्त शिकलेला नाही.
सातवी शिकून सुद्धा तुम्ही जे डोंगर उभं करताय ना साहेब, हे तुम्ही जे गाड्या बनवताय या कलेला या कलेला चॅलेंज नाही.
हो.
कारण मी जेव्हा गाडी इथं सोडून दिलं होतं, इथं आणून सोडलो होतो, त्यावेळेसचे पण फोटो मी व्हिडिओमध्ये टाकणार आहे. त्यावेळेस आता बघितल्याच्या नंतर माझंच माझ्यावर विश्वास बसना की गाडी एवढी म्हणजे काय लुक झाला गाडीचा. आणि ही जी कला तुम्ही जोपासत आहात त्यातून खरंच तुमचं खूप खूप अभिनंदन. आणि या क्षेत्रामध्ये नवीन पोरांनी यावं की नाही?
नाही, नवीन पोराच्या जर कसं माहिती आहे का, त्यांची जर समजा जर कुवत जर असेल की मला काहीतरी बनायचं आहे, काहीतरी करायचे, तर या क्षेत्रामध्ये ती माणूस येऊ शकतो.
हां
आणि ती जर शिकल्यानंतर तुमच्या नोकरीला पण पण धंदा नो चॅलेंज आहे. नोकरी नोकरीच आहे की मालक मालकच आहे.
हां, ते तर आहे. आणि आता याच्यानंतर आता जवळपास तुमच्या इथं तुमचा भाचा पण शिकत आहे काय?
हा, बघता पण
दहा ते बारा आपण गाड्या महिन्याला
महिन्यामध्ये दहा ते बारा गाड्याच काम करतो दोघं.
करतो. आणखीन म्हणजे हे हे जे अचिव्हमेंट आहे का साधे अचिव्हमेंट नाही. कारण तुम्ही मगाशी मला सांगत असताना म्हणत होता की तुम्ही आजोबा तुमचे काहीतरी लाकडाचं काहीतरी करत होते असं.
नाही, आमचे आजोबा करत होते. आजोबापासून वडिलांनी केली, वडिलांना पुन्हा नंतर वेल्डिंग मशीन आणली. तेव्हा मी तेव्हा पाचवीला होतो. पाचवीपासून पुन्हा नंतर मी करत शाळा करत करत वेल्डिंग काम शिकलो मी.
हां
पुन्हा नंतर ती शेता शेताची बैलगाड्या पण बनवत होतो तेव्हा. पण नंतर असं वाटलं की गावातच किती दिवस करावं हेच काम, हे किती दिवस चालणार आहे.
हां हां.
त्याच्यामुळं गाव सुद्धा आपण बाहेर गेलेलं चांगलं आहे. त्याच्यामुळं आपण त्या हिशोबानं आपण ही गाडी लाईनमध्ये आपण गेलो.
नाही, उलट तुम्ही जे सांगताय ते एक चांगली गोष्ट आहे, कारण काळानुसार बदलणं खूप गरजेचं आहे. ज्या टायमाला तुम्ही बैलगाडी बनवत होता त्या टायमाला तो काळ बैलगाडीचा होता.
हा,
जसं नोकिया हा सगळ्यात जुना ब्रँड आहे फोनचा, परंतु त्यांनी नवीन जे डेव्हलपमेंट आहे ते स्वीकारलं नाही. काय सगळ्यात सुंदर आणि चांगल्या क्वालिटीचं छोटं जे फोन आहे ते नोकियाचं होतं, परंतु त्यांनी नवीन डेव्हलपमेंट स्वीकारलं नसल्यामुळं आज ते रसातळाला पोचले आहे. नंतर ते प्रगती करतायत. त्याचबरोबरीनं तरुणांनीसुद्धा आता नुकतंच दहावी बारावीचे पेपर झाले, ते सुद्धा काही अपयश आल्याच्या नंतरनं काही सोसायटीच्या बातम्या आपण ऐकलो, ते बघून कुठंतरी वाईट वाटते. कारण एखादी परीक्षा अपयश होणं किंवा काय होणं, आता तुम्ही सांगताय सातवी सातवी पर्यंत शिकूनसुद्धा तुम्ही आज नाही नाही म्हणलं ते महिन्याला लाखोचा टर्नओव्हर करताय, ही हे काही सोपी गोष्ट नाही.
लाखोचं टर्नओव्हर.
आणि मुळात जसं काळ बदलतोय त्याप्रमाणे माणूससुद्धा बदलला पाहिजे. बैलगाडीच्या काळामध्ये बैलगाडी केलं, वडिलांनी आजोबांनी बैलगाडी केली म्हणून तुम्ही बैलगाडीच करत बसला नाहीत, तर तुम्ही या टेम्पो लाईनमध्ये म्हणा मोठमोठ्या मालवाहतूकच्या गाड्याचे बॉडी बनवण्यासाठी जे तुम्ही प्रयत्न केलात आणि त्यातून जे तुम्ही अचिव्हमेंट केलात त्याबद्दल खरंच तुमचं Dhanraj Birajdar Official या यूट्यूब चॅनलकडून खूप खूप स्वागत आहे. आणि तुमचं हा व्हिडिओ बघून जास्तीत जास्त लोकं नवीन व्यवसायाकडे, उद्योगधंद्याकडे प्रेरित व्हावं हाच उद्देश आहे. आणि ज्यांना कुणाला बॉडी नवीन फोर व्हीलर घेतल्यानंतर मालवाहतूक बॉडी बनवायची आहे त्यांनी खुर्शीद शेख यांच्याकडे संपर्क साधावा. त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे. तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगू शकता सर?
सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव शहात्तर बेचाळीस सत्त्याण्णव, महेक बॉडी बिल्डर, तुळजापूर रोड, औसा आजम कॉलेजच्या बाजूमध्ये आपले शॉप आहे.
ओके, तर चला अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी Dhanraj Birajdar Official या यूट्यूब चॅनलला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ या व्हिडिओच्यामध्ये मी तुम्हाला गाडी बनवत असतानाचे काही म्हणजे गाडी आणून सोडल्यानंतरचे काही फोटो व्हिडिओज आणि बनवत असतानाचे काही व्हिडिओज दाखवणार आहे. व्हिडिओ कंटिन्यू केल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. आता बोलताना ते मला सांगितले की जर समजा हा व्हिडिओ बघून आपले कोण सबस्क्रायबर या ठिकाणी जर यांच्या शॉपला भेट दिले तर नक्कीच मार्केटपेक्षा काही ना काही त्यांना प कमी करून इथं मला या सर्व सुविधा दिल्या जातील. तर निश्चित एक वेळ अवश्य या शॉपला भेट द्या. आणि जसं आपण हा यूट्यूब चॅनल चालू करताना आपण सांगितलं होतं की बाबा उद्योगधंद्याकडे, व्यवसायाकडे वळलं पाहिजे, त्याच निमित्तानं आज आपण इथं आल्याच्या नंतरनं आपल्याला हे वाटलं की हे दाखवावं, कारण कसं आहे, लोक चांगल्या गोष्टी कमी आणि वाईट गोष्टी जास्त बघायला लागलेत. त्यामुळं जास्तीत जास्त चांगला दाखवण्याचा प्रयत्न आपण Dhanraj Birajdar Official या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून करत असतो मित्रांनो. आणि जास्तीत जास्त लोकांनी मार्केटपेक्षा कमी रेटमध्ये या ठिकाणी गाडीची बॉडी बनवली जाईल, त्यासाठी निश्चित महेक बॉडी बिल्डर औसा यांना नक्की भेट द्या. धन्यवाद.